नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. एकवीरा आईच्या पालखीचे दिवा गावात स्वागत. ती वर्षाप्रमाणे चैत्र महिन्यात आई एकवीरा देवीचा पालखी सोहळा मुलुंड येथून गेल्या 25 वर्षापासून सुरू आहे. या पालखी सोहळ्यामध्ये लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण मोठ्या उत्साहात सहभागी होतात. नवी मुंबईतील दिवा सर्कल म्हणजेच दिवा कोळीवाडा येथे दिवा गावातील ज्येष्ठ समाजसेवक व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मच्छीमार सेलचे राज्याचे अध्यक्ष चंदू पाटील यांच्या नेतृत्वाखाली पालखीचे भव्य स्वागत करण्यात आले. भाविकांच्या हस्ते महाआरती घेण्यात आली, तर असंख्य भाविकांनी पालखीचे दर्शन घेतले.
दर्शन मात्रे मा कामन मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव. वंदना सरसोंड वक्रतुंडाची नयना दास रामाचा कडपाळे सगळा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर्णका. जय देव. मंगलमूर्ती श्रीमंगलमूर्ती दर्शन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव.
आरती
एकवीरा देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. गगनगडी वास तुझा, भक्त सह्याद्रीच्या पायी, सह्याद्रीच्या पायी.
कर्मदुचनी पाशी सांभाळी नवलाई, निसी नवलाई.
आरती एकवीरा देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
चैत्राच्या शुद्ध पक्षी जेव्हा उत्सव तव
होई, उत्सव तव होई, भक्तगण मिळताती, पालखी ते मिरवती, भगवती, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायाचे चाकर, पायाचे चाकर, तव कृपा
तारी त्यांची, त्यांना तुझाची आधार, आधार, आरती एकवीरा.
एकची देवी
देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. हस्त नक्षत्राचा वारा, कोठे जीवा नाही तारा, जीवा नाही तारा, मिळताती.
भक्तजन तारीसी तू माता, तारीसी तू माता, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागी, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. तव पूजन जे रमती, मन व्हावे स्मरणीची ती, व्हावे स्मरणीची ती, जड संकटाच्या वेळी गळरुणी प्रगट होती, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देई दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा. शांत होई तृप्त होई, सेवा मान्य करी आई, मान्य करी आई, आवयाचा देईवर, देवी चरणी तुम्ही शिव, आरती एकवीरा. देवी देई मजवरा, देई मजवरा, शरण मी तुझ लागे, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
एकवीरा देवीचा पालखी सोहळा मुलुंड ते लोणावळा या ठिकाणी पालखी वाजत गाजत आणि धूमधडाक्याने बँडच्या टाळाच्या गजरात सर्व कोळी लोक एकत्र येऊन आणि पालखी सोहळा ती दिव्या गावाच्या चौकामध्ये संपन्न होत असते आणि त्यात एका आरती महाआरती होतोय. सर्व कोळी लोक एकत्र येऊन सर्वांनी आरती वगैरे करत असतात आणि गेली 25 वर्ष या पालखीला झालेली आहेत. म्हणून आज आमची एकविरा देवी नवसाला पावली आणि सर्व कोळी, आगरी, कुणबी, भंडारी यांच्या हाकेला धावली. म्हणून आज या ठिकाणी आज पालखी 25 वर्ष होत आहेत आणि सातत्याने आमची पालखी 25 वर्ष आम्ही एकविराच्या गडावर नेतो आहे आणि सर्व कोळी बांधव या ठिकाणी एकत्र पाहायला मिळतात. म्हणून आज आम्ही जी मोहीम घेतो ही चांगल्या पद्धतीने घेत असतो आहे आणि ही पालखी सर्व गावोगावी भेट देत जातो आहे. इकडनं दिव्यावरून निघाले तर कोपरखैरण्याला जातो आहे, कोपरखैरण्याला निघाले तर पनवेलला जातो आहे, पनवेलहून निघाली तर मग खालापूरला जातो आहे आणि ती चौथ्या दिवशी पालखी ही तिच्या आई एकविरा देवीच्या माहेरघरी जात असते आणि मग एकविरा देवीच्या माहेरघरी जाऊन तिथली पालखी सोहळा होतो आहे आणि मग त्याच्यानंतर 5 तारखेला ही पालखी आईच्या सासरी येतो आहे. म्हणून आज हजारो म्हणजे लाखो लोक त्या पालखीला उपस्थित राहतात. म्हणून आज सर्व कोळी लोकांना माझी आई एकविरा देवीला प्रार्थना करतो की येणारे दिवस कोळी, आगरी, कुणबी, भंडारी यांना येणारे दिवस सुखाचे, सम्राटीचे, भरभराटीत जावे, हीच देवीला माझी प्रार्थना. सर्व युवक आणि महिला एका थाटाने आणि साड्या, कपडे हे करून एका थाटाने येतात आणि वाजत गाजत येतात मुलुंडवरनं आणि त्यांना आईची आवड आहे आणि एकविरा देवी म्हणजे आमच्या कोळी लोकांचे एक कुलदैवत आहे. मग त्या कुलदैवतामध्ये त्यांना एकविरा देवीची पालखी निघाल्यानंतर ती नाश्ता, जेवण पाणी बाजूला ठेवतात आणि आईला वाजत गाजत चौकामध्ये आणतात आणि सर्व कोळी लोकांची हातामध्ये आरती होतो आहे आणि आरती मग सर्वांना थोडक्यात थोडक्यात एक एक मिनिटामध्ये आरती देत असते. म्हणजे ही पालखी फार वर्षापासून 25 वर्षे अशी पालखी बऱ्याच पालख्या निघतात, पण अशी पालखी एवढा पब्लिक कधी नसतो आहे. म्हणून आज सर्व आमच्या कोळी लोकांनी एकत्र यावं. एकत्र आल्यानंतर हा पालखी सर्व म्हणजे आमचे कोळी लोक एकत्र येऊन आणि अलिबाग झाले, रेवदंडा झाले, रेवस झाले, कुलाबा झाले, इथं पनवेल झाले, इथं बेलापूर झाले, इथं भिवंडी झाले, खारबाव झाले, नायगाव झाले, अशा तिकडची लोकं सर्व या पालखी सोहळ्याला उपस्थित राहतात. म्हणून सर्वांनी एकत्र यावं. तिथं आपले एक दोन चार आमदार पण विधानसभेवर जातील असा माझी एक एकविरा देवीची पण एक इच्छा आहे की कोळी लोकांचे आमदार यावे असे माझी इच्छा आहे, एक चंदू पाटलांची इच्छा आहे आणि एकविरा देवीची पण इच्छा आहे. आणि सर्वांनी एकत्र आल्यानंतर आपल्या सरकारला दाखवायचं असते की आम्ही एकत्र आहोत आणि आम्ही कोळी समाज आमचा एकत्र आहे. आणि आता येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये आज आम्हाला कोळी लोकांना एकत्र येऊन महायुतीमध्ये आम्हाला आज मतदान करायचं आहे. म्हणून आज महायुती मोठ्या प्रमाणात आली पाहिजे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब आणि देशाचे नेते आणि तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज महायुती सरकार चालतं आहे. म्हणून आज आम्हाला आनंद होते की अजितदादांनी मोठ्या प्रमाणात एकविरा देवीला दगडांच्या गाड्या पण चांगल्या पद्धतीने दिल्या, 700 गाड्या दिल्या आहेत. आईच्या गड्यावर रोड शॉर्ट होता, पण तो रोड मोठा करण्यात आला आहे. आणि तिथले चेअरमन दीपक उलावले आणि त्यांची कमिटी, ती चेअरमन दीपक उलावले आणि त्यांची कमिटी चांगलं काम करतात. दीपक उलावलेला एकविरा देवीला प्रार्थना करतो आहे की दीपक उलावलेचे येणारे दिवस त्यांचे सुखाचे सम्राटे जाऊ दे. कारण तर काल पण ते सातत्याने मी काठीच्या पालखीला गेलो तर ते सतत बसलेले होते. असे चेअरमन मी आत्तापर्यंत कधी बघितले नव्हते. 4-4, 5-5 तास बसतात. म्हणून हा दीपक उलावले एकमेव चेअरमन आणि त्यांची कमिटी आणि एकत्र काम करतात. आणि आईचं मंदिर आता चांगलं म्हणजे थाटाने दिसेल, रोपवे होणार आहे. दीपक उलावल्याने बऱ्याचशा गोष्टी रोड रुंदीकरण केलं, 700 गाड्या दगडांच्या आल्या आहेत अजितदादाच्या माध्यमातून. म्हणून सर्व कोळी लोकांना म्हणतो आहे की एकत्र या आणि आपला मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये आपला कचका दाखवा का आम्ही कोळी लोक एकत्र आहोत. देशाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांनी निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि गडावर जाण्यासाठी लोकांची चांगली सोय होईल अशा पद्धतीने त्यांनी आज निधी दिलेला आहे. म्हणून त्यांचंही मनपूर्वक आम्ही अभिनंदन करतो आहे.